लहानांमध्ये किंवा मोठ्यांमध्ये आपण ताप आल्यावर बघत असतो की आपण एक पॅरासिटेमॉल देतो, पण ही पॅरासिटेमॉल देऊन देखील लहानांमध्ये किंवा मोठ्यांमध्ये ताप जर उतरत नसेल तर काय केलं पाहिजे? तर पॅरासिटेमॉल हे मेंदू विकार असलेले म्हणजेच मेनिंजायटिस असेल किंवा मेंदूशी रिलेटेड किंवा मग थोडी सर्दी झाली आहे तर त्या नॉर्मल सर्दीमध्ये येणाऱ्या तापेसाठी पॅरासिटेमॉल उपयोगी ठरत असतं. पण हा जर ताप व्हायरल इन्फेक्शन, बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे असेल तर अशा वेळेस आपल्याला आयबुप्रोफेन किंवा मग मेफेनॅमिक ॲसिड सारखे इतरही जे अँटीपायरेटिक आहेत ते वापरावे लागतात. आयबुप्रोफेन आणि मेफेनॅमिक ॲसिड वापरताना आपण ही काळजी घेतली पाहिजे की त्या व्यक्तीला काही हार्ट डिसीज तर नाही ना, हृदयाशी रिलेटेड काही तक्रार तर नाही ना, त्याला ब्लड थिनर म्हणजेच रक्त पातळ ठेवण्याची गोळी तर चालू नाही ना, हे बघितलं पाहिजे. आणि ह्या गोळ्या जर त्याला चालू असेल, त्याला हार्ट अटॅक असेल, त्याला ब्लड थिनर चालू असेल तर आपण आयबुप्रोफेन आणि मेफेनॅमिक ॲसिड डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतली पाहिजे.